नमस्कार दादा, मी आहे गॉगलवाला बाबा. मित्रांनो, गाडीचं स्टेअरिंग कशा प्रकारे पकडायचं? बऱ्याच वेळा व्हिडिओत सांगतो की मी स्टेअरिंग 9-3 मध्ये पकडा, तरीही स्टुडंट कन्फ्युज होतात की स्टेअरिंग कसं पकडायचं. काही इथं पकडतात, काही असं पकडतात. सिम्पल आहे. आपल्या कारमध्ये आलात, बसलात की तुम्हाला काय करायचंय, सीट ऍडजस्ट झाल्यावर तुम्हाला जो तुमचा हात आहे, पहा मी हात कसा दाखवतोय. हा हात तुम्हाला जो आहे, ही जी लाईन दिसते स्टेअरिंगची, या लाईनला तुम्हाला हा जो हात आहे असा मॅच करायचा आहे. मी स्टेअरिंग मेजरमेंट सांगतोय. हे बघा, अशा प्रकारे अगोदर हात ठेवायचा आहे आणि अशीच मूठ तुम्हाला झापायची आहे. जी हाताची आपण मूठ म्हणतो ती अशी ठेवून अशीच मूठ तुम्हाला झापायची. ओके. आणि अशा प्रकारे तुम्हाला स्टेअरिंग पकडायचं आहे घड्याळाच्या 9 आणि 3 आकड्याप्रमाणे. ओके. आणि 70 to 100% जर रोड सरळ असेल बऱ्यापैकी, तर फक्त स्टेअरिंग तुम्हाला साधारण अर्धा एक बोटावडं इकडं, अर्धा एक बोटावडं इकडं, एवढंच लागणार आहे, जास्त लागणार नाही. असं का पकडायला होतोय? कारण ह्याच अंगठ्याने तुम्ही हॉर्न सुद्धा दाबू शकता. ओके. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच शेअर करा, लाईक करा, चॅनलला फॉलो करा आणि आपल्या लर्निंग मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you.